तर मला असं वाटतं की जे काही सह्याद्री फार्मनं माझी जी निवड केली आणि त्याच्यामुळं आज मला जे काही एक्सपोजर मिळालं आणि ते एक्सपोजर तुमच्यापर्यंत देण्याची जी काही संधी मिळाली, तर त्या प्रित्यर्थ विलासभाऊ शिंदे आणि त्यांची MD आणि त्यांची टीम सह्याद्री फार्मच्या करता आपण एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. तर अशा पद्धतीनं एकतर आमचा तो दौरा युनिक व्हायला कारण म्हणजे त्यांनी एवढं बारीक नियोजन केलं होतं. नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री हे येणार होते, त्यामुळं मागच्या 18 फेब्रुवारी तर 24 फेब्रुवारी हा आमचा कालावधी होता. सुरुवातीला आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिल्या दिवशी व्हॅलेन्शिया नावाचा जो तिथला ऑरेंज एरिया आहे, तर त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट दिली. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं की हे ठिकाण आपण का निवडलं. जसं आपल्या भारतामध्ये 2, 3, 4 एकरावाले शेतकरी आहेत, असे शेतकरी तिथं जवळपास 2.5-3 एकरावाले होते. आमची प्रत्यक्ष त्या ठिकाणी आमच्या भेटी झाल्या, तर त्या भेटीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी मात्र अगदी अडीच एकरावाला सुद्धा शेतकरी आम्हाला त्याच्या चेहऱ्यावरचं चैतन्य हे जाणवत होतं. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी एक ती टँगो नावाची व्हरायटी आहे. टँगो नावाचे बरं सगळ्यात महत्त्वाचा आपला आपण पहिलं वातावरणाचा विचार करू, व्हरायटीच्या संदर्भात जमिनीचा विचार करू. जमीन ती पांढरी आहे. आपल्याकडच्या जमिनीत आणि त्याच्या जमिनीत खूप फरक आहे. त्या चुनखडीयुक्त जमीन आपल्याला माहीत पडते, आपली त्या मानानं खूप जमीन चांगली आहे, म्हणजे आपली ही जमिनीची बाजू आहे. राहिला टेम्परेचरचा प्रश्न, तर त्याच्या हिवाळ्यामध्ये 7 ते 12 डिग्री टेम्परेचर राहतं आणि उन्हाळ्यामध्ये 38 ते 44 डिग्री टेम्परेचर राहतं. त्याच्यामुळं फक्त आपला थंडीचा कालावधी थोडासा त्यांचा आपल्यापेक्षा जास्त आहे, पण हायर टेम्परेचरची रेंज आहे ती जवळपास आपली आणि त्यांची सारखी आहे. त्याच्यामुळं आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही युरोसिमेला ज्या कंपनीनं आम्हाला त्या ठिकाणी हा दौरा अर्जित केला आणि त्यांच्याशी जो करार झालेला आहे, तर त्यांचं 400 हेक्टरचं फार्म आहे आणि त्यांनी त्या 400 हेक्टरमध्ये किन्नोसुद्धा लावलं आहे. आणि आपला हिसार आपला लुधियाना या युनिव्हर्सिटीमधून त्यांनी किन्नो व्हरायटी नेली. त्या ठिकाणी त्या वेगवेगळ्या रूटस्टॉकवर त्यांच्या ट्रायल घेतल्या आणि तीसुद्धा ते सीडलेस किन्नो त्या ठिकाणी आपल्या याच्यापेक्षा अप्रतिम टेस्ट आम्हाला जाणवली. ज्या अर्थी किन्नो आपली पंजाबमधून गेल्यानंतर तिथं जे वाढत असेल आणि तिथं माल देत असेल, तर हा टँगोसुद्धा ही व्हेरायटी मात्र आपल्याला 100% सूट होईल असा आमचा एक आत्मविश्वास आहे. आणि आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी तर एवढा समाधान व्यक्त केलं आणि त्यांना ते म्हणे मला आपल्या विदर्भात कमीत कमी असं सगळीकडे बागा उभ्या राहिलेल्या दिसत आहेत, म्हणजे एक व्हिजन तयार झालं आणि त्या दृष्टीने कामसुद्धा झालं. सह्याद्री फार्म ही समोर जरी होत असेल तरी पण त्या ठिकाणी मात्र आदरणीय नितीन गडकरी साहेबांचं मोलाचं सहकार्य मिळालं आणि त्याने आमच्यासोबत अगदी 4 दिवस सोबतच राहून सगळं त्या ठिकाणी नवरा बायकोनी तर आत्मसात केलं. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला त्या ठिकाणी अजून एक फरक असा जाणवला की ॲग्रोनॉमिस्ट त्या ठिकाणी येतो, तो ते सॅम्पल घेऊन जातो त्या परिसरामधलं आणि NPK micronutrient त्या ठिकाणी चेक केलं जातं आणि ती पर्टिक्युलर कंपनी त्याला तो ग्रेड बनवून देते. त्यानंतर आमच्या तिसऱ्या दिवशी आम्ही जे भेट दिली तर त्या ठिकाणी लहान बाग होती, मोठी होती आणि त्या ठिकाणी संशोधन असल्यामुळं त्यांचं सगळं त्या ठिकाणी चाललेलं होतं. आणि त्या ठिकाणी मग आम्ही त्यांना आम्हाला त्यांनी असं दाखवलं की हे झाड आहे, 2 वर्षाचं झाड आहे, 1 वर्षाचं झाड आहे, असे अलग अलग प्लॉट होते. याला ट्रीटमेंट कुठलीच केली नाही, फक्त लावून लागवड केली आणि सोडलं, त्याला कुठलाच कट दिला नाही. ते झाडाचं ऑब्झर्वेशन पहा म्हणे. त्याच्यानंतर कट केलेले झाडं वरून आपण जशी सरसकट कट करतो तसे सुद्धा झाडं होते. आणि नंतर तिसरा प्लॉट असा होता की त्या प्लॉटमध्ये त्यांनी 90 डिग्रीमध्येच वाकवलेले होते. मग ते 90 डिग्री नंतर चौथा जो प्लॉट होता त्याच्यामध्ये 45 डिग्री आहे. तर मग त्यांनी आम्हाला त्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा सांगितलं आणि PPT power point प्रेझेंटेशनमध्ये की पहिल्या प्लॉटमध्ये उत्पादन किती मिळालं, दुसऱ्या किती मिळालं, तिसऱ्या किती मिळालं. तर सगळ्यात चांगलं 45 डिग्रीमध्ये हे त्यांना सापडलं की बा हे या अँगलमध्ये आपण जर फांद्या आपल्या बेंडिंग केल्या तर आपल्याला व्यवस्थित फांद्या देऊन त्या ठिकाणी या झाडाचं मधून उत्पादन आपल्याला चांगलं येईल. तर असं हे बेंडिंग ट्रीटमेंट त्या ठिकाणी. पण योगायोगानं मागच्या वर्षी सह्याद्री फार्म यांनीच काही शास्त्रज्ञांना तिथले आणलं होतं. मोर्शी आणि काटोलला त्या ठिकाणी कार्यक्रम झालेत. तर त्या ठिकाणी प्रवीण भाऊ बेलखेडे हे चांगले संत्रा बागायतदार आहेत, तरी त्यांचा आणि नंदुभाईचा यांचा संपर्क आला आणि त्या ठिकाणी मग यांनीसुद्धा प्रयोग करायला ठरवलं. मग नंदुभाऊने काय केलं की एकच झाड मागच्या जूनमध्ये केलं. नंतर 3 महिन्यामध्ये त्यांना त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळालेत. असं वाटलं की हे आपण पूर्ण करायला पाहिजेत. जूनमध्ये केल्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये मग पूर्ण प्लॉट केला. मग ऑक्टोबरचा प्लॉट चांगला सक्सेस झाल्यामुळं मग त्यांनी काय केलं की जानेवारीमध्ये तो जो काही 5 वर्षाचा प्लॉट आहे तो सुद्धा बेंड केला. तर अशा पद्धतीनं आपण जवळपास सगळ्यांनी, आता भाऊ तुम्ही थोडं उशीर आल्यामुळं तो प्लॉट पाहायचा राहिला, पण ते पाहिल्यानंतर अगदी 6-5 वर्षाचे झाडंसुद्धा आपण कसे बेंड करू शकतो, हे फक्त एवढंच आहे की आपल्याला त्याला मेहनत जास्त लागते. याला 3 दोऱ्या लागत असेल तर त्याला कमीत कमी 12 दोऱ्या लागतात आणि 12 खुट्या पण लागतात. तर त्यांनी काय केलं आहे, ते खुट्या न करता त्यांनी आपला 8 mm 10 mmचा गज घेतला आहे आणि त्याची असं you clamp केली, ती फसून द्यायची आणि त्याला हे करायचं. तर मला असं वाटतं की या खुट्यापेक्षाही ते कमी पैशात होईल कदाचित आणि ते आपल्याला नेहमी करता वापरता येईल, कुठेतरी आपले सब खराब होऊ शकते. तर अशा पद्धतीनं हे बेंडिंग ट्रीटमेंट नंदुभाऊ गावंडे आहेत, भागेश भाऊ कुठे आहेत? हां, भागेश भाऊ येवले यांनीसुद्धा भाऊ त्यांच्या शेतावर पूर्ण बगीचा केला आहे. आता त्यांचासुद्धा बाग पाहण्यासारखी आहे, परंतु आता थोडंसं शेत जरा याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याला थोडा जायला अडचण आहे. तर ह्या दोघांनी केल्यामुळं आम्हाला एक थोडंसं म्हणजे आम्हाला असं वाटतं होतं की आमच्याही समोर आहेत की आम्ही तिकडून जाऊन आलो ना, आम्हाला कळलं. तर यांना पहिलंच एक वर्षापूर्वी कळलं. पण योगायोगानं काय झालं की मी नंदुबाईंनी मला फोन केला, बेलखेडे साहेब आले, आम्ही त्यांनी ट्रायल घेतल्या, तर पहिलं झाडं बेंड केलं त्यावेळेसुद्धा मी हजर होतो. तर हे आमचा संपर्क असल्यामुळं हे सगळं घडत गेलं. तर अशा पद्धतीनं हा आमचा प्रवास झाला आणि आता इथून पुढेसुद्धा आपला भरपूर प्रवास करायचा आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माझ्या गाडीत कटर, सिकेटर, कैची हे सगळं मी ठेवलं आहे. दररोज 1-2 शेतकऱ्या शेतावर जायचं आणि त्यांनी नाही जरी म्हटलं तर 2-3 झाडं कापायचे आणि परत यायचं. परंतु साधारण आता मी परवा धोत्र्याला सुरजभाऊ भगत यांच्या शेतावर गेलो होतो. त्यांची किन्नूची बाग आहे, तुमच्याकडे आले होते ते संतोष भाऊ. तर त्यांच्या त्या 4 वर्षाचे झाडं आहेत, त्या ठिकाणी आतून खूप सल आलेली होती. जेव्हा मी त्यांचा गड्यासमोर मधल्या 2 फांद्या काढल्या तेव्हा आम्हाला आजूबाजूला पूर्ण सल दिसले. याचा अर्थ कसा काय, स्वामी विवेकानंदनी म्हटलेलं आहे की एका ठिकाणी की बा ज्या ठिकाणी ऑक्सिजन पोचत नाही त्या ठिकाणी शरीराचा पार्ट दुखतोय. मग ते कुठं जरी कंबरमध्ये दुखत असेल याचा अर्थ त्या ठिकाणी ऑक्सिजन पोचत नाही. तसंच या झाडाचं सुद्धा आहे, ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश पोचत नाही त्या ठिकाणी सल आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्याला या पद्धतीनं आपण सेंटर ओपन केलं, लहानपणी आपण ते जर बेंडिंग व्यवस्थित केलं तर मला असं वाटतं की आपल्याला तिसऱ्या वर्षी चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळू शकतं. माझ्याकडे काही फोटो आहेत, मी त्या दिवशीसुद्धा मला वाटतं आता ही झाडं आपण बघितलं मग अशी, हे जर व्यवस्थित बेंड केलं तर याला पुढच्या 26मध्ये मात्र त्याला 100% फळं येऊ शकतात. आणि धांदे साहेबाचा सुद्धा एक प्रश्न होता की बा ह्याच्या नवती आला याच्यावर माल येतो का नाही, तर तोही पाहिला आहे. बरं, योगायोगाने मागच्या वर्षी नंदू भावना एक प्रयोग करून ठेवला त्या ठिकाणी की मोठमोठ्या फांद्या फक्त सिंगल काढली, कारण हिंमत होत नाही भाऊ. कारण ज्या दिवशी ज्ञानेश्वर भाऊ जे आले तर त्या दिवशी आम्ही जेव्हा ते कट केलं तर ते म्हणे साहेब जरा छातीत <laughs> दडदड होते. म्हणलं काय, म्हणलं तुम्ही काय करणार होते, एक झाड काढणार होते, असं समजा त्या दोन्ही झाडा मिळून आपण एका झाडाचा विस्तार कमी करतोय, असं हिंमत धरून मी योगायोगानं थोडंसं 15 दिवस बाहेर असल्यामुळं त्यांना दररोज एक फोन करायचो की बा आज किती झाडं झाले, म्हणलं गाडी रिव्हर्स नाही आले पाहिजेत. <laughs> तर आता त्यांच्या शेतावर आपण जाणार आहोत. तर इथून जवळपास 5-7-8 किलोमीटरवर शेत आहे. तर मला असं वाटतं की आपण आपला तुमचा सगळ्यांचा अधिक वेळ नाही घेता आपण त्या प्लॉटवर जाऊ. ते त्या ठिकाणी मागच्या 26 तारखेला आम्ही जे काही कट केलं म्हणजे आजचा जवळपास 33-34 दिवस आहे, तर तिथं कशा शूट आल्यात तर ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ते हे सर्व झालं की मग आपण वनोजाला जाऊ. वनोजाला त्या ठिकाणी काही सरसकट छाटणी केली, काही सेंटर ओपन केलं आहे, ते सुद्धा प्लॉट बघू. कारण वनोजाचं नाव जवळपास तुमच्या सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामुळे तिथं जर व्हिजिट नाही केली आपण तर कदाचित आपला दौरा अधुरा राहील. तर आपण ते हे सगळं करून तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ द्यावा असे आमची आग्रहाची विनंती असेल. आणि जे काही आमची मेहकर परिसर असेल, डोणगाव असेल, संतोष बॉय आहेत, बारजू बॉय आहेत, प्रतीक बॉय आहेत, सगळ्यांचे नाव मला कदाचित आता हे होत नाही, होणार नाही. रमेश पाटीलसुद्धा आमचे काम असतानासुद्धा आलेत. तर तुम्ही या ठिकाणी आल्यामुळं मलासुद्धा चांगलं वाटलं आणि आपली जी टेक्नॉलॉजी आहे तर तुमच्यासारखं आता कसं आहे, आपल्याला कुठं अंगार जर लावायची असेल तर पूर्ण माचीची गरज नाही, एक काडी जरी असली तरी अंगार तेवढीच लागत राहते. तर असे आपल्याला अंगार या ठिकाणी लावायची आणि आपल्या जे तालुकाच काटोले साहेबांनी म्हटलं पण तालुकाच नाही तर मला असं म्हणायचं की आपला तालुका, जिल्हा, आपला विदर्भ आणि आपला महाराष्ट्र कमीत कमी एवढं तरी व्हिजन आपण ठेवू आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य जर असलं तर असंच आपल्याला हा गाडा चांगल्या पद्धतीनं हे करू. आणि सह्याद्री फार्म आपल्यासोबत असल्यामुळं याचा फायदा मात्र निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. सह्याद्री फार्मनं मागच्या वर्षी त्यांचं जो टर्नओव्हर आहे हा 1100 कोटीचा आहे. 200 एकरामध्ये नाशिकसारख्या परिसरात त्यांनी ते सगळं उभं केलं आहे. आणि त्यांनी त्या जेव्हा आमचा विलास भाऊंनी सांगितलं त्या दिवशी की जे आपण आता स्पेनमध्ये प्रोसेसिंग युनिट बघितलं, याच तोडीचं युनिट आपलं द्राक्षाचं आपण उभं केलं आहे प्रोसेसिंग युनिट आणि त्यांचा माल आता सध्याही बाहेर पाठवणं सुरू आहे. तर मागच्या 15 तारखेला श्रीमंत दगडूशेठ गणपती या मंदिराला कदाचित तुम्ही न्यूजवर बघितलं असेल, पेपरलासुद्धा त्याचे फोटो आलेत. तर सह्याद्री फार्मचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी जो काही एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार केला तर तो 20 क्विंटल माल आणून पूर्ण आरस त्या वाहलेली आहेत दगडूशेठ गणपतीला. तर मी एक परवा कालच सकाळी एक पोस्ट अशी टाकली, ते व्हिडिओ घेतला आमच्या त्या स्पेनच्या ग्रुपवर टाकला आणि त्याच्यावरती खाली लिहिलं की ज्या पद्धतीनं द्राक्षामध्ये काम झालं आहे सह्याद्री फार्मच्या मार्फत, त्या पद्धतीनं आपण आता या टँगो व्हेरायटीवर आपल्याला काम करायचं आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण टँगोची अशा पद्धतीनं दगडूशेठ गणपतीला पुण्याच्या जर आरस घालू शकलो तरच आपण आपला दौरा सक्सेस झाला, यशस्वी झाला असं समजू. एवढं बोलून मी माझ्या <laughs> दोन शब्द या ठिकाणी विराम देतो. आपण सगळेजण आलात, परत आपल्या मनस्वी धन्यवाद.